आज मंडणगड तालुक्यात वणवा लागल्याचे दिसून येत आहे. या परिसरात दरवर्षी असे वणवे लावले जातात. याचे ज्वलन संपूर्ण जंगलभर अतिशय तीव्रतेने होत असते आणि यामुळे जंगली प्राणी, पक्षी यांचे राहणीमान विस्कळीत होते. तसेच मोठ्या प्रमाणात वायू प्रदूषण झाल्याचे दिसून येते. त्यामुळे या परिसरातील नागरिकांना या प्रदूषणाचा खूप त्रास होतो. मंडणगडमध्ये लागलेल्या वणव्यामुळे उद्योजकांनी लावलेल्या झाडांची लाखो करोडोंचे नुकसान झाल्याचे आपल्याला दिसून येत आहे. ही नुकसान भरपाई कोण करून देणार? हे वणवे नैसर्गिक प्रक्रियेमुळे लागतात की माणसांकडून लावले जातात याची पडताळणी होणे गरजेचे आहे.